शिवाजीराव शिंदेंनी महेंद्र देसाई आणि अनिल देसाईंना दिली जाफराबादी जर्शाची उपमा. महेंद्र देसाईंच्या टीकेला जोरदार प्रत्युत्तर. भाजप म्हसवड मंडलाध्यक्ष शिवाजीराव शिंदे यांनी अनिल देसाई यांच्यावर टीका केली होती. त्यानंतर महेंद्र देसाई यांनी शिवाजीराव शिंदेंचा समाचार घेतला होता. त्याला उत्तर देताना शिवाजीराव शिंदे यांनी महेंद्र देसाई आणि अनिल देसाईंची कपडे कोणी फाडली, संपत्ती कुठून आली अशा मुद्द्यांवरून जोरदार फटकेबाजी केली. यावेळी ते काय म्हणालेत पाहूया सविस्तर.
परवा या ठिकाणी एक पत्रकार परिषद आम्ही घेतली होती काही मुद्द्यावरती, जे राजकीय जीवनामध्ये आणि सामाजिक जीवनामध्ये ज्या संस्थावरती पदाधिकारी म्हणून काम करतायत आणि त्यांच्या संस्थेमध्ये झालेले अपहाराच्या बाबतीमध्ये आणि तक्रारीच्या बाबतीमध्ये आम्ही बोललो होतो. आणि त्याला त्याच धर्तीवर दुसऱ्याच दिवशी मला वाटतं या ठिकाणी अनिल देसाईंनी मेळावानी माझ्यावरती एक प्रेस घेतली आणि त्यामध्ये अनिल देसाईचा जो पुतण्या आहे त्याचं नाव महमद्या आहे, म्हणजे त्याला महिंद्याच म्हटलं जातं असं मला परवा कळालं. आणि तो महिंद्या म्हणजे काय, तर तो जफराबादी झरसा आहे, जो ताडी पिऊन नशापान करून हा जरसा खूप काही बरळला, अगदी जीव हसडण्यापासून ते कपडे फाडण्यापर्यंत ही जी मजल गेली आणि त्याला कुठेतरी उत्तर दिलं पाहिजे, कारण चुकीच्या पद्धतीनं माझ्यावरती व्यक्तिगत स्वरूपाचे दोषारोप केले. मी सार्वजनिक विषयानं लोकांच्या विषयावरती बोललो होतो, त्याला बगल देत आपली पापं झाकून फक्त माझ्यावर व्यक्तिगत स्वरूपाची टीका करणं, माझ्या कौटुंबिक विषयानं या ठिकाणी शिवराळ भाषेमध्ये त्या ठिकाणी आरोप केले. आणि खास करून खासदारकीला मी 8 लाख रुपये कुत्री अंगावर सोडली त्या लोकांच्या वरती आणि मी 8 लाख रुपये पळवले अशा स्वरूपाचा आरोप केला. जी जशी संस्कृती आहे, ज्या संस्कृतीत हा वाढलाय, किंबहुना ज्या पद्धतीनं ह्याने हे मिळवले घबाड, मुद्दा म्हणून या ठिकाणी मला सांगायचं आहे या देसाई, अनिल देसाई आणि त्याच्या या बगल बच्चाला, तुमचा मुळात उदयच कसा झाला राजकीय आणि याच्यामध्ये तुम्ही जगायला वरकोट्या मलोडे मध्ये आला, आपण एका पडक्या खंडराच्या घरामध्ये राहत होता, ज्या जगताप कुटुंबानं आपल्याला आश्रय दिला त्या जगताप कुटुंबियावरती आपण केलेली कुरघोड्या आपण सगळ्यांना राजकीय जीवनामध्ये माहीत आहे. परंतु त्याहीपेक्षा हे अचानक गलेलट कुठून झाले, ह्यांच्याकडे एवढी मोठी संपत्ती कुठून आली, हे खऱ्या अर्थानं आज सांगण्याची मी प्रेस घेतलेली आहे. बिदाल सारख्या एका सघन गावामध्ये दादासाहेब गुजर म्हणून ह्याचा मेहुणा हे अनिल देसाईचा, खूप श्रीमंत असं हे कुटुंब आणि त्या श्रीमंत कुटुंबाच्या याच्यामध्ये याची बहीण दिल्यानंतर आता मला खरं तर संशय आहे, म्हणण्यापेक्षा दबक्या आवाजात अशी शंका आहे की त्याचा घातपात केला का तो व्यसनाधीनता होऊन मेला, ही माझ्यासमोर खरं तर त्या व्यक्तीबाबत अनेक लोकांनी तशा पद्धती शंका व्यक्त केली.
30 वर्षापूर्वी त्या व्यक्तीकडे 30-30 40-40 ट्रक, म्हणजे खूप मोठा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय, काळा चौकीसारख्या महत्वाच्या ठिकाणी एकरात जागा होती. आणि त्या व्यक्तीचं निधन झाल्यानंतर त्या व्यक्तीला मुलगा होता, त्याची पत्नी म्हणून ह्या देसाईची बहीण तिथं असताना ती बहीण ह्यांनी तिथून आणली, तिची सगळी प्रॉपर्टीची विल्हेवाट लावून स्वतःच्या संपत्तीमध्ये वाढ केली, त्याचे ट्रक आणले, त्याची संपत्ती विकली. मग आज तिला मूल होतं, ती स्वतः एवढी शिकलेली होती, मग तिचा तिनं प्रपंच सांभाळला असताना आपण आज तिला घरी आणून ठेवलेला आहे, तिचा मुलाला मुलगा कुठं आहे? मग खरं तर राजकारणामध्ये एवढी मोठी प्रॉपर्टी असणारा तो पोरगा झाकायला पाहिजे होता, पण तो आज कुठं आहे, तो कशा अवस्थेत आहे, हे खरं तर संशोधनाचा विषय आहे. आपल्याला माहित नसेल तर सांगतो, तर अक्षरशः विमनस्क अवस्थेमध्ये तो मुलगा त्या गुजर कुटुंबाचा आज याने डांबून ठेवलाय असं म्हणलं तर अवघड ठरणार नाही, तो कुठेही आम्हाला दिसत नाही. म्हणजे अशी ही मिळवलेली संपत्ती तुम्ही आणि तुम्ही आमच्यावर आरोप करता. काचियेच्या घरात राहणाऱ्यांनी दुसऱ्यावर दगडफेक करू नये. शिवाजी शिंदे हा कष्टानं मोठा झालाय. मला सांगितलं की मी पोल्ट्रीमध्ये काहीतरी स्टेरॉइड देतो, इंजेक्शन देतो आणि तो कोंबड्या मारतो आणि त्याचा विमा मिळवतो. ह्या मूर्ख माणसाला माहित नाही की कोंबड्याला कुठेही जगाच्या पाठीवर विमा नाही आहे. माझी 1 लाख पक्षाची पोल्ट्री आहे अंड्याची. लेअर फार्मिंगमध्ये जिल्हा बँकेच्या चेअरमन पासून ते व्यवस्थापकापासून सगळ्या संचालक मंडळांनी माझ्या पोल्ट्रीला हा व्यक्ती सोडून सगळ्यांनी भेट दिलेली आहे. पाहिजे तर आज आपण विचारू शकता त्या संचालक मंडळाला. आणि इतकी चांगल्या स्वरूपाची माझी पोल्ट्री आणि एवढं सगळं चालत असताना मुद्दामहून माझ्या कुटुंबावरती चिखलफेक केली. म्हणे माझ्या भावांची मी संपत्ती लाटली, त्याला माहिती नाही. अरे ज्या जगताप कुटुंबानं तुम्हाला या वरकुटे मलवडीमध्ये आसरा दिला, तुझ्यामध्ये एवढे जर राजकीय मेरिट आहे अनिल देसाई, मी तुम्हाला सांगतो 1996ला मी पहिली निवडणूक लढवली पंचायत समितीला जिल्हा परिषद आपलं शिवसेनेतून. त्यावेळेला कांचनताई जगताप या जिल्हा परिषदेला होत्या, मी पंचायत समितीला आमची सीट होती, त्यावेळेला त्यांचा विजय झाला. 2012ला मी स्वतः जिल्हा परिषदेला होतो, पिंटूदादा जगताप त्या ठिकाणी उमेदवार होते, त्यावेळी विजय झाला. पाठीमागची निवडणूक 2017ला निवडली, त्यावेळेला भारतीय जनता पार्टीमध्ये मी होतो, अनिल देसाई हा मागं लागून भारतीय जनता पार्टीमध्ये आला, त्याला तिकीट मिळालं. आणि त्यावेळी ते तिकीट मिळत असताना अनिल देसाई एवढं तुझं राजकीय जर मोठं तुझं हे आहे, वलय आहे, तर स्वतःची बायको का उभी केली नाही? त्या ठिकाणी कांचनताई जगतापाची मुलगी जी सुवर्णताई देसाई त्या ठिकाणी जिल्हा परिषद निवडून आली, आईच्या विरोधात मुलगी उभा केली. ज्या जगताप कुटुंबियाने ज्यांना इथं आसरा दिला त्या जगताप कुटुंबाच्या आईच्या विरोधात मुलगी उभा केली. माझ्या वेळेला हा सांगतो हा जरसा की तुला तिकीट कुकुडवाड गटामध्ये दिले आणि अनिल भाऊ गोंदवले गटात निवडून, तुझी एवढी जर लायकी होती तर मग तुझ्या भावजेला तुझ्या पत्नीला तिकीट गोंदवलेमध्ये उभा करायला पाहिजे होतं. ज्या जगताप कुटुंबाने आसरा दिला त्या आईच्या विरोधात मुलीला उभा केलं आणि आईचा पाडाव केला. उन्मत्त झालेला चुकीच्या पद्धतीने आलेल्या संपत्तीच्या जोरावरती, फक्त पैशाच्या जोरावरती आईचा पराभव मुलीने केला.
आणि मुलीनं आईचा पराभव केल्यानंतर मिरवणूक काढून त्याच्या गुलाल उधळण्यापासून ही संस्कृती तुमची राजकीय. आणि तुम्ही आम्हाला सांगता शिवाजीराव शिंदे कसा लढला, शिवाजीराव शिंदे कसा लढला. सामान्य कुटुंबातून येऊन मी केलेली ही मजल आहे. अरे मी जिल्हा परिषदेला स्वतः 3 टर्मला राष्ट्रवादीचा अध्यक्ष राहिलोय या तालुक्यामध्ये. आज भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून दुसऱ्या टर्ममध्ये मी काम करतोय. माझ्या स्वतःच्या मला काही राजकीय पार्श्वभूमी नाही, माझे कोणी राजकारणात नाही, माझ्या घरात कोणाला राजकारण माहित नाही. माझा इथपर्यंतचा प्रवास माझ्या स्वतःच्या मेहनतीवरती आणि सर्वसामान्य लोकांच्या वरती झालाय. तुझ्यासारख्या हुजरेगरे करून आणि तुझ्यासारख्या कुणातरी चपल्या वागवून नाही. तू काय लागोट्यापणा करतो आणि कुणाच्या सांगण्यावर हे सगळं करतोय कुणाला माहित नाही. फक्त आज हे जे चाललंय ना, कुणाला तरी नोकऱ्या लावतो, कुणाला तरी काही आणि आमिष दाखवून गर्दी गोळा करून कशा तरी पुढच्या वेळी मांडवली करायची. उद्या तिकिटाचा बाजार मांडला की मग माझा एवढा खर्च झालाय म्हटलं की मग पैसे गोळा करायचे, एवढाच तुझा धंदा आहे. त्यामुळं जो बोललाय ना आणि ज्यांच्या जीवावर ते काहीतरी म्हटला, शिवाजी शिंदेला उत्तर द्यायला माझे कार्यकर्तेच कापे ते म्हणत होते की आम्हीच बघतो भाऊ. अरे त्यांना एकदा आणि तुला जर बापाच्या पोटचा असतील तो कोण ते कार्यकर्ते आहेत आणि कुणाची मी उदारी बुडवली आणि कोण सांगतोय त्यांना एकदा प्रेसच्या समोर आणावं. वाटेल ते मोजाची माझी तयारी आहे. आणि जी तू भाषा करतोय ना जी भाषडण्याची, माझं खुलं चॅलेंज आहे तुला. कुठं मंडप लावू दे सांग, दहिवडीत लावू दे, कुठं लावाय तिथं लावाय तयार आहे. ये ना तुझ्या वरकुटे मंडळीमध्ये मंडप लावतो, तुझ्या घरासमोर लावतो. माझी दानत आहे आणि माझी तयारी आहे. त्यांना आव्हान दिले, त्याला मी आव्हान देतो. आणि अजून बरेचसे मुद्दे आहेत. अरे ज्या मुद्द्यावरती मी बोललो, ज्या लोकांच्यावरती तुम्ही अफार केला, ज्या लोकांना तुम्ही लुबाडलं, तुमच्यावरती खोट्या केसेस लोकांचे पैसे घेतले म्हणून राणांच्या शिंदे कुटुंबाने तुमच्या कोर्टात केस घातली होती. आणि एवढा सगळा आपला इतिहास सगळ्यांना माहिती आहे. फक्त आता काय आलेल्या पैशाची मस्ती आणि त्याची चकाचौंध दाखवून काही बाजारू कार्यकर्ते बरोबर घेऊन तुम्ही स्वतःची मिरासदारी दाखवत असाल तर जनता तुम्हाला ओळखून आहे. त्यामुळे माझ्यावर आरोप करताना 10 वेळा विचार करा. या पुढे बोलाल तर मी तुम्हाला त्याच पद्धतीने अजून माझ्याकडे बरंच काय, मग नगरचं हॉटेल आहे, आपली कापड कोणी फाडली कशी फाडली, हा सगळाच इतिहास माझ्याकडे आहे. म्हणून जर तरच्या भाषा आम्हाला येतात, त्यामुळे ती जी भाषा केली ना त्या भाषेला त्याच भाषेत उत्तर कसं द्यायचं हे शिवाजी शिंदे अख्ख्या जिल्ह्याला परिचित आहे. मी भल्या भल्याला नडलोय जिल्हा परिषदेमध्ये आणि कुठल्याही अगदी हायकोर्ट पासून सगळ्या गोष्टीमध्ये मी सगळ्यांना भरून पुरलोय. मी पण असा कच्चा गुरुचा चेला नाही. माझा संघर्ष स्वतःच्या हिमतीवर आहे. कोणाच्या तुझ्यासारख्यांचा कोणाच्या कुबड्या घेऊन मी लढत नाही. माझी कोणत्याही कुठल्याही परिस्थितीमध्ये जसं सांगशील त्या पद्धतीने माझी तयारी आहे. माझं आव्हान आहे त्यांना, कुठल्याही पद्धतीने तुम्ही याल त्याच भाषेत उत्तर देण्याची आणि त्याच पद्धतीने जे आरोप केले ते सिद्ध करा. खोट्या कार्यकर्त्यानं सांगितलं की 5,000 कोटी आमच्या भावाकडे आहेत. अरे 5,000 कोटीचा तुझा मालक, मग 5,000 कोटीचा हा मजूर झाला कसा आणि मजूर संस्थेत निवडून गेला कसा? आणि पाठीमागच्या वेळेस देशमुखांच्या कार्यकर्त्याने हाणल्यानंतर तू लपायला गोऱ्यांच्याच घरी गेला होता ना, भाऊ मला वाचवा म्हणून त्यांच्याकडे गेला होता. हजारसा जो बोलतोय ना, अरे उसना अवसान फुगा येऊस तर बोलत होता. मला एकच सांगायचं आहे की जी तू भाषा करतोय तेवढी तुझी दानत नाही, तुझी लायकी नाही. आणि उगाच उसना अवसान आणून हा जो काही चाललेला बागुलबुवा आहे ना तो जास्त दिवस टिकणार नाही. तालुक्यातली जनता तुला चांगल्यापैकी ओळखून आहे. धन्यवाद.